hingoliloksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांनी सुद्धा आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. 4 जूनला निकालात पुन्हा एकदा आला बाबूराव हे गाणं वाजताना दिसेल असा विश्वास त्यांनी यावेळेला बोलूनही दाखवलाय.
hingoliloksabha मतदारसंघाचे shivsena शिंदे गटाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत बाबुराव कदम कोहळीकर. आताच मतदान केलेलं आहे. कसा रिस्पॉन्स एकतर मतदारांचा मिळतोय आणि दुसरीकडे कशा प्रकारे तयारी केली होती?
खरं तर 8 तारखेला गेल्या विड्रॉल झाले आणि 9 तारखेला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर माहूरगड येथे श्याम भारती बाबा महाराज यांच्या माध्यमातून रेणुकादेवी संस्थान माहूरगडचे महंत महाराज आणि अनुसया माता यांचं दर्शन घेऊन श्रीफळ वाढवून प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आणि 9 तारखेपासून मला तर खरं 17-18 दिवस मिळाले प्रचारासाठी आणि ऐन वेळेला माझं लोकसभेची उमेदवारी डिक्लेअर झाली. खूप कालावधी कमी होता, परंतु प्रत्येक विधानसभेमध्ये, वसमत विधानसभेमध्ये राजू जे नवघरे साहेब आमदार आहेत, कळमनुरी विधानसभेमध्ये आमचे संतोषजी बांगर साहेब, हिंगोली विधानसभेमध्ये तानाजीराव मुटकुळे, उमरखेड विधानसभेमध्ये आमचे नामदेवराव ससाने साहेब आणि किनवट विधानसभेमध्ये आमचे केराम साहेब, असे पाचीला पाची विधानसभेमध्ये स्थानिक आमदार आहेत. आणि हदगाव हिमायतनगर विधानसभा हा माझा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे मला कुठलीच अडचण गेली नाही.
पण 9 दिवसात तयारी पूर्ण झाली होती का आणखी दिवस पाहिजे होते?
नाही नाही 9 नाही दिवस तर पाहिजेतच होते, परंतु डे नाईट आम्ही फिरलो आणि आम्ही अशी पॉलिसी ठरवली की पूर्ण तर 2022चे गाव आहेत तिथं तर पोहोचू शकत नाही. आम्ही जे जिल्हा परिषदचे गट आहेत त्या गटाला प्रत्येक गटाला बैठका लावल्या. एका विधानसभेमध्ये अंदाजे 8-10 गट आहेत आणि त्या गटाच्या ठिकाणी बैठक लावल्या आणि तिथं सर्व
धाकधूक होती ऐनवेळी जेव्हा तुम्हाला उमेदवारी दिली की कसं होईल, कारण कमी दिवस होते.
आता तेवढं तर वाटणारच. अचानक उमेदवारी, मी खरं तर विधानसभेची तयारी सुरू होती आणि लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि खूप मोठी जबाबदारी पडली. एवढा मोठा विस्तारित 11 तालुक्याचा मतदारसंघ, 17,65,000 मतदार आहेत, 1989 जुने बूथ आणि नवीन वाढीव काही बूथ म्हणजे 2004च्या जवळ गेले. ह्या सर्व गोष्टी
लोक सकाळपासून तुमच्यासोबत फिरते.
आता हे तर माझं गाव आहे आणि गाव सगळं माझ्या पाठीमागे आहे आणि माझं जे आहे ह्या गावाच्याच भरोश्यावर आहे.
विश्वास आहे.
विश्वास आहे.
नागेश पाटील आष्टीकर असं म्हणतायत, जर उमेदवार हेमंत पाटील असेल तर मला जड गेलं असतं, कोहळीकर असल्यामुळे मला टेन्शन नाही.
येणारा काळ समजून जाईल आपल्याला. 2000 म्हणजे आता 4 जूनला रिझल्ट मध्येच आता काय आम्ही बोलून
गाणं वाजणार.
100%. आला बाबूराव, आला बाबूराव.
त्यामुळे आपण बघितलं की कशा प्रकारे उत्साह मतदारांमध्ये आहे. आताच मतदान हे इथे केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं की विश्वास पूर्णपणे आहे आणि 4 जूनला जो निकाल येईल त्यामध्ये तुम्ही बघावा असं बाबुराव कदम कोहळीकर यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन अनिल संगर, मी वेदांत नेप, ABP Majha, Hadgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.